रात्रीचे वाजले तीन. आपण माजीवाडा ब्रिजच्या खालती जी ट्रॉफिक चौकी आहे तिथं आहोत आणि तिथे बघा आपल्या स्कूलची गाडी थांबवली होती आणि त्यांनी खूप त्रास दिलेला आहे. त्याच्याबद्दल आपण विचार करूया आणि बघूया पुढे त्यांची स्टोरी.
मग हे घेऊ,
दोन दोन मिनटं पाठी, दोन मिनटं पाठी घ्या.
या इकडे, या इकडे, या इकडे,
आता आपण आहोत
हे घेऊ का?
या इकडे. आता तुम्ही आणलं मला, या.
माजीवाडा ट्रॉफिक चौकीला
हां,
थांबा ना एक मिनिट.
आणि त्यांचं म्हणणं आहे काय ड्रिंक केलेली आहे.
या इकडे, इकडे, इकडे.
बोला त्यांना, बोला
एक्सेप्ट
हां,
दुसरं ये.
अगर ड्रिंक केली असेल तर कारवाई होऊ द्या, अगर नसेल तर जे आम्हाला त्रा ज्यांनी त्रास दिला आहे त्यांच्यावरती कारवाई होऊ द्या.
या इकडे, या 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 पुढे, या पुढे,
हं, या.
नाही, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट एक हजार एक टक्का.
या पुढे या. तुम्ही नाही पकडलं मला, मला पकडलं नाही तुम्ही, मला पकडलेलं नाहीये
अहो मग असेल नसेल तर
हां,
तुम्ही, मला पकडलं नाहीये.
निघून जावा ना.
कोण कोण अधिकारी होते?
तुम्ही मला कुठून आणलं?
हां बरं, हां बरं, हां बरं, हां आमच्या अंमलदाराला आणलं.
कुठून आणलं तुम्ही मला? कुठून आणलं? कोणी आणलं मला? कोण आहे ते अंमलदार?
अंमलदार आहेत. हां,
या
काय नाव आहे सर आपलं?
असू दे, सांगेन तुम्हाला.
हा, म्हणजे मी माझं लायसन दिलं त्यांना, बरोबर दिलं की नाही?
हां, सांगेन नाव तुम्हाला. बरोबर. हां,
दिलं ना.
तुम्हाला काय बोललो तुम्ही?
मी मला त्यांनी लायसन सांगितलं, तुम्ही मला अरे तुरे बोलले आणि मला तुम्ही आतमध्ये आणला.
सर ऐका ना, ओ सर एक ओ सर ऐका ना एक मिनटं.
हा नाही नाही, तुमचा सगळ्या तुमचे सगळे कॅमेरे चालू आहेत, असं नाही.
हं, कोण अरे तुरे बोललेलं नाही. आता काय पण एक्सक्यूज करा, तुम्ही व्हिडिओ करा, काय करा, प्रॉब्लेम आहे आहे. हां, तुम्हाला आम्ही काय बोललो दादा, सहकार्य करा, तुम्ही निगेटिव्ह असेल तर निघून जावा.
तुम्हाला मी एवढंही बोललो, म्हणलं साहेब मला बेइज्जत करू नका. तुम्ही काय बोलले? तुम्ही दारू पिलेले.
पिले का?
तुम्ही काय बोलले? मी दारू पिलो.
हां हां हां
मी बोललो साहेब मी दारू पिलेलो नाही.
हां, मग तुम्हाला काय
तुम्हाला तेच
मग
बोललो,
बोललो, निगेटिव्ह आलं तर तुम्ही निघून
मग मी जर अहो पण मी
निघून जावा.
जावा.
दारू पिलोच नाही तरी तुम्ही मला अरे तुरीची भाषा वापरताय.
अहो अरे तुरे नाही, तुम्हाला चेक करा आणि म्हणजे जावं निघून.
हा, तुम्ही मला अरे तुरीच का?
नाही ठीक आहे ना,
कोण अरे तुरे केलेलं नाही,
तुम्ही काय बोलले? बोलो रे त्याला,
ठीक आहे
अरे तुरे कोण केलेलं नाही, कोणीही केलेलं नाही.
हे रे याला, हे काय भाषा वापरताय तुम्ही?
ठीक आहे ना.
तुम्ही आम्हाला धमकी द्यायला
कशाबद्दल
तुम्हाला बोललो
लागलाय, धमकी
वापरताय
निगेटिव्ह आले तुम्ही निघून जावा.
द्यायला
तुम्ही?
नाही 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 ऐकून घ्या ना, अगर दोषी आहेत ना कारवी कारवाई होऊ द्या.
कशाबद्दल वापरताय? मी दारू पिलोय का? मग माझी इज्जत काय काढली? मी काय बोललो? माझं ड्रायव्हिंग स्कूल आहे एवढं सांगितलं तरी तुम्ही माझं ऐकलं नाही.
व्हिडिओ करा. अहो दादा,
आम्ही काय रोड छाप आहेत का?
मग
आम्ही तुम्हाला काय वाईट बोललो का?
आम्ही काय रोड छाप आहेत का?
मी तुम्हाला बोलतोय ना, आणि मी एवढंही बोललो तुम्हाला एखादा फोटो दाखवू का, तरी तुम्ही
नाही पण तुम्हाला वाईट काय कोण बोलला का?
दाखवा ना, दाखवायचं ना दादा, दाखवायचं निघायला
काय बोलले मला? दाखवा असं का?
हा करा बिना. आणि तुमचं एक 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 मिनिट
मी एखादा फोटो दाखवतो
व्हिडिओ करायचं.
ऐकून घ्या ना, एक मिनिट. तुमचं शर्ट काढा, नाव दिसू द्या.
हा काय शर्ट आमचं
नाही नाही नाव नाव दिसू द्या, थंडी एवढी नाही आहे.
सगळं दाखवतो तुम्हाला. काय काय अधिकार आहे व्हिडिओ करायला सांगतो आहे का?
हां हां आहे ना, नियमामध्ये आहे ना.
हा दाखवा, दाखवा. तुम्ही कोण आहे?
दाखव, तो पण नियम तुम्हाला दाखवतो मी, तोही नियम दाखवेल
ते सगळं दाखव.
तुम्ही कोण आहे?
तुम्हाला. हां, मी रिक्षा टॅक्सी युनियनचा अध्यक्ष दाखवतो ना, दोन मिनिट.
तुम्ही कोण आहे? हा मग दाखवा, तुमचा I D दाखवा, I D दाखवा ना, I D दाखवा,
आता ती नंतर दाखवू आपण आयडी, एका मिनिटात आयडी
नाही पहिले तुमचं दाखवा, I D
I D दाखवा,
दाखवतो
मी दाखवतो तुम्हाला.
I D दाखवा, I D दाखवा.
नाही दाखवतो तुम्हाला I D पण दाखवतो मी, I D दाखवतो
तुम्हाला. मी बोलतोय, मला अरे तुरे नका बोलू, मला अरे तुरेचा
तुम्हाला.
कोण अरे अरे तुरे कोण केलं ना दादा?
राग आहे. मी अहो हा माणूस कोण आहे तो? तो काय हिशोबानं बोलला मला तो?
अहो दादा, कसं आहे ट्रॅफिक नाही, तुम्ही निगेटिव्ह निगेटिव्ह असेल तर निघून जावा.
मी एवढंही बोललो, मला अरे तुरे बोलू नका. मी तुम्ही मला दाखवा.
हां ठीक आहे ना, एक्सेप्ट ना अगर ते
तुम्ही माझ्या तोंडात मशीन घालायला लागले, हा माझ्या खांद्यावर हात ठेवले काय?
अहो, निगेटिव्ह तुम्हाला चेक करा काम आहे. आता असं दादा चेक करा.
हा
आता तुम्हाला का वाईट कोण बोललाय का?
ठीक आहे ना.
तुम्हाला अजून पण म्हणतो दादा दादा चेक करा, निगेटिव्ह असेल निघून जावा.
अहो कोण माणूस कसं? मी एवढंही बोलतोय तुम्हाला साहेब, मी पिलेलो नाहीये.
मग नसेल तर कशाला प्रश्न इश्यू
मग
तिकीट दाखवलं त्यांनी
कशाला?
अरे मग ती कोणती किट आहे, कोणाच्या तोंडात घालताय
पिक्चरचं.
आता किट कशाला नवीन कोणती किट पाहिजे तुम्हाला सांगा, कुठली किट पाहिजे तुम्हाला
याचा तरी विचार करा ना. कोणाच्या तोंडात घालताय ते? हा
नाही, सीलपॅक पाहिजे, ती सीलपॅक
सांगा, कुठली पाहिजे, पाहिजे
तुम्ही माझ्या
पाहिजे.
कुठला?
तोंडात तोंड घाला ना आणि वास घ्या ना माझा.
हा हा मग ते तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला चेक करून जावा.
मग मग ह्याच्यात काय घालता? ते कुणाची लावली, किती दिवसाची लावली, कुणाला लावलीस ती?
आता कशाला हे आता आहे ना, इथं आहे ना.
तुम्ही कसं काय लावता मला?
हा अहो कसा काय लावतो तुम्हाला कोऑपरेट करणार तर तुम्ही आम्ही
हा विचार करा ना थोडा. मग
नाही नाही, आम्ही कॉ
कसं कॉपरेट करणार?
कोऑपरेट तुम्हाला मग कसं?
चला तुम्ही बाहेर. किती जणांना लावताय किट लावू आपण ती?
अहो लाव ना, ते काय लाय आपल्या आहे.
तुम्ही माझ्या, मी तुम्हाला सांगतोय, माझं ड्रायव्हिंग स्कूल आहे, सगळ्या गोष्टी
कुठे कुठे
गा
गाडीवर स्टॅम्प आहे, दाखवलं ना मी तुम्हाला.
कुठे कुठे ड्रायव्हिंग स्कूल आहे?
मग
कुठे ड्रायव्हिंग स्कूल?
वाघ इस्टेट,
वाघ स्ट्रीटला
काय नाव आपलं?
रोड नंबर बावीस.
ऑल सेवा प्रतिष्ठान रणजित रतन चांदणे.
चांदणे.
हा माझं औरंगाबाद.
चांदणे कोणतं गाव तुमचं? औरंगाबाद.
हा
मला वाटतं मलकापूरचे, शाहूवाडी मलकापूर.
मी सांगतोय माझा ड्रायव्हिंग स्कूल आहे बाबा, मी बेकार माणूस आहे, जरा
आणि तुम्ही म- मशीन लावायला एक्सेप्ट, आम्ही काहीच बोलत नाही, फक्त ते सीलपॅक हवं आहे, सीलपॅक हवं
हा
थोडं समजून घ्या.
आहे ते.
सील पॅकच आहे.
नाही ना साहेब, ओपन आहे ते, ओपन असतं.
आणू का दुसरी?
हा आणा ना पॅक, पॅक मी घाला तोंडात घालतो.
आणा आणा ना, आणा ना, आणा ना. आपण दूध का दूध, पाणी का पाणी, काय फरक पडत नाही.
हा आणि दादा तुम्ही कुठले पोलीस आहेत मला चांगलं माहित आहे.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
हा नाही, मी तुम्हाला एवढंही बोललो, म्हणलं दादा मला हे लायसन घ्या, लायसन दाखवलं तुम्हाला.
साहेब, मी तुम्हाला काही बोललेलो नाही. मी तुमचं लायसन तुमचं लायसन दिलं मी.
माझा लायसन घ्यायचा अधिकार नव्हता तरी तुम्हाला दिलं मी.
तुमचं लायसन तिथे दिलं. तुमचं लायसन इथं आल्या आल्या देऊन टाकलेलं आहे.
तुम्ही तुम्ही हवालदार नाहीयेत, तुम्ही पोलीस नाहीयेत.
नाही, इथं हवालदार आहेत हो.
हा ठीक आहे, ते बघू आता.
तुम्हाला एरिया आणलेला इथे इथं हवालदार आहे, हवालदार आहे.
आणि लायसन ही माझी प्रॉपर्टी आहे, तुम्हाला फक्त दाखवायचं असतं, घ्यायचं नसतं.
आणि गाडी पण आतमध्ये टाकली एवढी, म्हणजे रुबाब चाललाय का?
ठीक आहे ना, ठीक आहे. दोन मिनटं सोडतो चॅनलला आणि काय.
हे तुम्ही बाहेर थांबा. तुम्ही उद्या यायचा कोर्टामध्ये, जे काय दंड फाईन भरायचा. जाऊ.
याचा मास्क सहित फोटो घे, याचा मास्क सहित फोटो घे.
हां, घेतो नंतर.
तुझा मास्क काढ रे भाऊ.
तुम्ही हातात घेऊ शकत नाही, हे माहिती आहे का तुम्हाला?
कोणाच घ्यायचं होतं ना?
हां बोला. हां
कोणी नाही, तुम्ही नाही केलं,
मी तुम्हाला तिथेच
नाही
पण केलं नाही
तिथेच
तयार नाही, मी काय
त्या
लायसन दिलं का?
बोलतो,
माणसाने केलं का नाही?
अहो साहेब, तुम्हाला लायसन तिथेच दिलं का नाही मी?
मग केलं का?
आमच्यासमोर ओपन करा, पॅक खोलून ते कायद्यामध्ये नियम आहे.
मी काय बोललो, मग तुम्ही लायसन दिलं म्हणजे जायचं सांगितलं ना. मग माणूस चालल्यानंतर तुम्ही ओढणार का त्याला?
माझी माझी पण चेक करा, संगती ना आम्ही, मी पण पिल असेल ना, नाही मी
तुम्ही मला म्हणता अरे तुला केलं, मी तुम्हाला बोललो तरी का?
नाही नाही, तुम्ही माणूस चालला, आता तुम्ही लायसन दिलं, कशाला दिलं मग?
पण पिल असेल ना.
तुमचं लायसन देऊन टाकलं मी तिथे.
मग द्यायचंच होतं ना.
बाळा, कायद्यामध्ये मोटर वाहन ॲक्टमध्ये नमूद आहे, लायसन्स यांची प्रॉपर्टी आहे, तुम्ही घेऊ शकत नाही, फक्त लांबून बघायचं असतं.
बोला. हां हां, दाखवून देऊन टाकलं त्यांना.
नाही दाखवून नाही, तुम्ही हात सुद्धा लावू शकत नाही. हे माहिती आहे का? माहिती आहे का? मग नागपूर पीठ नागपूर टाटा निर्णय आहे, ते निर्णय मी दोन मिनिटं दाखवतो, सांगतो.
लायसन्स लायसन्स तिथून घेतलं आणि मला इथे घेतलं घेऊन.
सरकारी कार्यालयात मी शूट करू शकतो, एक पत्रकार म्हणून पण करतोय आणि एक आम माणूस पण करतोय, मी करू शकतो. बघू एक मिनिटं साहेब, तुम्ही नका करू, मला बघू द्या.
कुठलेला आहे मी आता.
नाही मग ते ते पण मी ॲक्सेप्ट करत नाही.
मग काय करणार आहे? तुमचं म्हणणं काय?
माझ्यासमोर तुम्ही आणा, मी खोलतो.
तुमचं म्हणणं काय?
पुरावा ऐकून घ्या, तुम्ही अगर मशीन लावताय, दोषी आहे, जेवढी पण तेवढे कलम लावा, ॲक्सेप्ट.
हां हां हम्म.
पण ते मला खोललेलं नको आहे, अख्खं आणा, आम्ही खोलू, मग यूज करू.
आता खोला, मग तुम्हाला आत न्यायला पाहिजे.
हां मग ते नाही, मग ते मग आम मग ते दूध का दूध पाणी का पाणी ना.
ते पण नाही, आता हे पण तुम्हाला आता हे पण तुम्हाला
तुम्ही म्हणताय ना ॲक्सेप्ट करतो आपण, तुम्ही बोलताय ना ॲक्सेप्ट, तुम्ही बोलताय ना मी ॲक्सेप्ट करतोय.
बरं, काय म्हणणं तुमचं काय नाही?
माझं एकच म्हणणं आहे का ते तुम्ही चेक करताय ना
हां
चाललाय माणूस ना, मग जाऊ द्यायचं.
साहेब, दोन मिनिटं ऐकून घ्या. हे बघा दोन मिनिटं, मी एक एक बंद केलं, मी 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 बंद केलं बघा, बंद केलाय,
अहो जो पिला नाही ना तो कधीच बोलणार नाही तुम्हाला.
हा, ठीक चालेल, त्याचा काय प्रॉब्लेम नाही, काय नाही, काय प्रॉब्लेम नाही, काय होय.
पुश केलाय, हे बघा पुश केलाय मी, दिसतंय तुम्हाला? तुम्हाला दिसतंय पुश केलाय मी, बंद केलाय. मला एकच म्हणायचं आहे, नियमाने ऐकून घ्या.
दादा बोला नाही, असू दे, आयडिया असू दे, काय तुमचं सरकार आहे काय.
माझा आता प्रेस आयडी दाखवू, कुठल्या आयडी दाखवू, मी सगळं दाखवतो तुम्हाला. मी दोन मिनिट, आता दोन मिनिटामध्ये मी न्यूजला पाठवतो, दोन मिनिटात, एकच सेकंदमध्ये, मला एक सेकंद लागणार नाही. मला काय म्हणायचं, हे आहे ना, हे नियमामध्ये कसं माहिती तुम्हाला साहेब, नियमामध्ये काय, हे आमच्यासमोर खोलावं आणि दंड असेल तुम्हाला बाराशे दोन हजार तुम्ही दंड भरतात ना, त्याचे पैसे साहेब, हे माहिती आहे तुम्हाला? चुकीच्या माणसावर पंगा घेतलाय,
चेक करा पण चेक करा
दोनदा तीनदा बोलले, मला राग
चुकीच्या माणसावर पंगा
पण
तिथे आला.
घेतलाय
चेक करा पण नुसतं बोललो,
आणि
सर, चुकीच्या माणसावर पंगा घेतलाय.
बाकी काय नाही बोललो.
तुम्हाला काय वाटलं माहितीये का, माझ्या आवाजात
दहाच फक्त, जास्त नाही, पंधरा अर्धा एक तासामध्ये तुम्हाला लगेच न्यूजवर दाखवतो मी सगळ्यांना.
ठीक आहे.
मला फक्त ही तुम्ही, मी ॲक्सेप्ट करतो, लाख रुपये दंड भरतो मी आता ऑन the spot.
हम्म.
फक्त नाही, मी लाख रुपये दंड भरतो, लाख रुपये दंड भरतो.
अहो, लाखाचं कशाला, जे आहे ते भरायचं, जे आहे भरायचं,
लावा मशीनमध्ये, अगर
पिलाच नाही त्याला तुम्ही काय बोलू शकता.
जे आहे ते भरायचं काय.
अहो लाख रुपये भरायला तयार आहे, दम आहे माझ्यामध्ये, आता तोपर्यंत लाख रुपये भरतो मी.
आणि मी एवढंही त्याला सांगतोय ना, मी माझा ड्रायव्हिंग स्कूल आहे, एवढं व्यवस्थित सांगतोय,
साईडला लावा म्हणजे काय पागल माणूस आहे का?
ए
व्यवस्थित सांगून पण समजून पण समजत नाही मला.
तुमच्यासारख्या माणसं मला दहा वेळा भेटू ना, सलाम करतात प्रत्येक नाक्यावरती. मी नाही बसत,
या इकडे ती
मला नाही तुमच्या कॅबिन बिनला. फक्त पहिली पहिली गाडी बाहेर नेऊन उभी करा.
हे त्यांची गाडी बाहेर काढा त्यांची काय, या इकडे, या इकडे, इकडे
तुमच्या राठोड साहेबांना ना, त्यांना तर फोन बोलतो बोलतो.
या की शिरसा.
रात्रीचे वाजले तीन, आपण माजीवडा ब्रिजच्या खालती जी ट्रॉफिक चौकी आहे तिथं आहोत. आणि तिथे बघा आपल्या स्कूलची गाडी थांबवली होती आणि त्यांनी खूप त्रास दिलेला आहे. त्याच्याबद्दल आपण विचार करूया आणि बघूया पुढे त्यांची स्टोरी.